गेल्या बेचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर अखेर कोल्हापूरसह सहा जिल्ह्यांसाठी सर्किट बेंचचं स्वप्न सत्यात उतरलंय. आज सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते सीपीआर समोरील सर्किट बेंचच्या इमारतीचं उद्घाटन आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस विभागानं उपस्थित मान्यवरांना गार्ड ऑफ ऑनर दिलं. त्यानंतर भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते फीत कापून आणि कोनशिलेचं अनावरण करून सर्किट बेंचचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती चंद्रशेखर, सर्किट बेंचसाठी नियुक्त केलेले न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती एस जी चपळगावकर, तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती भारती डांगरे, कोल्हापूर जिल्हा पालक न्यायमूर्ती मनीष पितळे, न्यायमूर्ती अनिल किलोर, खासदार शाहू महाराज छत्रपती, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. या सर्किट बेंचमुळे कोल्हापूरसह सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील नागरिकांना जलद आणि सुलभ न्याय मिळणार आहे. तसंच पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचा वेळ, श्रम आणि पैशांचीही बचत होणार आहे. सर्किट बेंचमुळे शिक्षण, उद्योग, व्यापार, पर्यटन आदी विविध क्षेत्रांचा विकासही साधला जाणार असून कायद्याचे अभ्यासक, वकील आणि विद्यार्थ्यांना नवनवीन संधी उपलब्ध होणार आहेत.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.